तर विकासाच्या नावाखाली सध्या जगभरात झाडं आणि जंगलं अंधाधुंदपणे तोडली जातात. तर ही जंगलं पाहिली तर प्राणी आणि पशुपक्ष्यांसाठी अगदी घराप्रमाणे असतात. जेव्हा ते नष्ट होतात तेव्हा अगदी माणसांप्रमाणेच ते सुद्धा आपल्या भावना ह्या व्यक्त करतात. आणि आता असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. खरं तर या व्हिडिओने लोकांचं मन हेलावून टाकलेले. तर या व्हिडिओमध्ये असं दिसून येतं की रात्रीच्या अंधारात अनेक बुलडोझर जंगल तोडतात ते आणि झाडांमधून अनेक मोरांच्या ओरडण्याचा आवाज ऐकू येतो. तर मोरांच्या ओरडण्याचा हा आवाज अगदी माणसांप्रमाणेच भावना व्यक्त करणार आहे. पण मग अशात नेमके प्रकरण काय हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर व्हायरल झालेला हा व्हिडिओ पाहिला तर वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर केला जातोय. तर हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर सेव्ह एस सी यू नावाच्या अकाउंटवरून शेअर केला होता. तर यामध्ये झाडे तोडताना पक्षी आणि मोरांच्या ओरडण्याचा आवाज ऐकू येतो. तर पक्ष्यांच्या रडण्याचा आवाज अगदी तसाच येतो जसा माणूस आपले घर उद्ध्वस्त होताना रडताना दिसतो. खरं तर हा व्हिडिओ तेलंगणातील हैदराबाद शहराच्या मध्यभागी असलेल्या गच्चीबोवलीजवळील एका जंगलाचा आहे. चारशे एकर एरियामध्ये पसरलेलं हे जंगल आहे, ज्याची जंगलतोड ही सध्या सुरू आहे. तर यात खरं तर Kancha Gachibowli जंगल हैदराबादच्या मध्यभागी सुमारे चारशे एकर क्षेत्रात हे वसलेले, जे ग्रीनलँड म्हणून ओळखलं जातं. तर त्यात भरपूर झाडं, वनस्पती आहेत, जे अनेक प्राणी आणि पक्ष्यांचं निवासस्थान आहे. तर या कांचा गच्चीबोवली जंगलाला हैदराबादचे फुफ्फुससुद्धा म्हणतात. परंतु सध्या पाहिलं तर रात्रीच्या अंधारात शेकडो एकरांवर पसरलेलं हे जंगल शांतपणे कापलं जात होतं. पण तथापि नंतरून स्थानिक लोक, पर्यावरण कार्यकर्ते आणि विद्यार्थी कांचाबोली जंगल तोडणं आणि विकासकामे थांबवण्याची मागणी करत आंदोलन करत होते. तर ते म्हणतात की हे राष्ट्रीय उद्यान घोषित केलं पाहिजे, कारण ते चारशे पंचावन्न अधिक प्रजातींचं घर आहे. तर खरं तर याच कारणास्तव असं म्हटलं जाते की झाडे तोडण्याची ही कारवाई पाहिली तर अशावेळी त्यांनी सुरू केली होती जेव्हा विद्यार्थ्यांना सलग सुट्ट्या होत्या आणि हैदराबाद विद्यापीठाचे हे विद्यार्थी घरी गेले होते. तर हा हिरवागार परिसर विद्यापीठाजवळच आहे आणि विद्यार्थी जंगलतोडीचा निषेध करत होते. दरम्यान त्यांना सुट्ट्या असतानाच ही कारवाई केली गेली. पण दरम्यान जेव्हा हैदराबाद विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांना माहिती मिळाली की येथील जंगल साफ करून विकासकाम सुरू केलं जाणार आहे, तेव्हा मात्र त्यांनी याला विरोध करण्यास सुरुवात केली. परंतु अशात मग तेथील सरकार येथील जंगल का तोडू पाहते हे पाहिलं तर खरं तर या जिल्ह्यातील चारशे एकर जागेचा लिलाव करण्यास सरकारचा मानस असून यामुळे सुमारे दहा हजार ते पंधरा हजार कोटी रुपये त्यांना महसूल मिळेल अशी अपेक्षा होती. ज्या सरकारने ही जमीन त्यांच्या मालकीची असल्याचा दावा केलाय. तर या ठिकाणी जागतिक दर्जाच्या I T parks, उत्तम शहरी संपर्क आणि सुधारित नागरी जीवन सुविधा उभारण्याचा त्यांचा उद्देश आहे. तर आपण या जंगलाबद्दल बोललो.
तर Kancha Gachibowli जंगलामध्ये दोनशे तेहतीस प्रकारचे पशुपक्षी आढळतात, जे हैदराबादच्या के बी आर नॅशनल पार्क आणि इतर उद्यानांपेक्षा अधिक जैवविविधता हे दर्शवतात. तर या जंगलाच्या देखभालीचा खर्च तुलनेने खूपच कमी आहे. दरम्यान काही रिपोर्टनुसार रविवारी जेव्हा विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं तेव्हा तेलंगणा राज्य औद्योगिक पायाभूत सुविधा महामंडळ यांनी या भूमीची साफसफाई करत असताना हे रोखण्याच्या प्रयत्नात असलेल्या पन्नासहून अधिक विद्यार्थ्यांना सायबराबाद पोलिसांनी ताब्यात घेतलेलं. पण तथापि आता मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी केलेल्या या निषेधानंतरून तेलंगणा उच्च न्यायालयाने विद्यार्थी आणि पर्यावरणीय स्वयंसेवी संस्था वाट फाउंडेशन यांनी दाखल केलेल्या याचिकांवरून Kancha Gachibowli येथील चारशे एकरपेक्षा जास्त या जमिनीवरील विकास कामांवर अंतरिम स्थगिती ही लागू केली. पण दरम्यान सध्या पाहिलं तर रात्रीच्या अंधारात एकाच वेळी अनेक बुलडोझर आणि कटिंग मशीनचा वापर करून त्यांनी जंगल साफ केलेले. त्यामुळे निम्म्यापेक्षा अधिक जंगलाचं इथे नुकसानसुद्धा तितकंच झाले. त्यामुळे तिथे राहणारे मोर आणि इतर प्राणी आणि पक्षी त्यांचं घर उद्ध्वस्त होताना पाहून जणू काही माणूस हा किंचाळी देतोय असंच ओरडू लागलेले आहेत. आता हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर बराच व्हायरल होतोय. पण अशात आता या प्रकरणात पुढं काय होते हे पाहण्यासारखे. दरम्यान या घटनेवर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.